तर यापूर्वी आपण दशक ही संकल्पना शिकलेली आहे. त्यानंतर आपण आता या शैक्षणिक साहित्याचा वापर करून 11 ते 20 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण थोडासा पूर्व भागाची उजळणी करूया. 10 एकक म्हणजे एक दशक हे आपण शिकलेलं आहे. आता त्यानंतर त्या दशकाचाच वापर करून आपण 11 ते 20 या अंकाची ओळख करून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया गमतीशीर खेळाला. तर आपण सुरुवात इथून करूया. चला, हे किती आहेत आपण सुरुवातीला मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. म्हणजे हा प्रत्येक गट कितीचा आहे? 10चा आहे. इथं प्रत्येक गट केलेला कितीचा आहे? 10चा आहे. आणि हा 10चा गट म्हणजे किती आहे हे माहिती आपल्याला किती आहे? एक दशक. चला आता आपण ऑरेंज कलर पासून सुरुवात करूया. हे किती आहे? 10. बरोबर आहे का? 10 म्हणजे किती? एक दशक. आणि आता सुट्टा किती दिलाय? एकच आहे. बरोबर आहे का? हे किती झालं? एक दशक. आणि बाहेर किती आहे? एक. 1 दशक 1 11. 1 दशक 1 11. चला आता पुढे येऊया आपण. चला हे किती आहे मोजू? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 म्हणजे एक दशक. 10 म्हणजे एक दशक. आता सुट्टे किती आहेत मोजू? 1, 2, 1, 2. 10 दशक 2 12. 10 दशक 2 12. पुढं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत हे किती झालं? एक दशक. एक दशक. सुटे किती आहेत मोजू? 1, 2, 3. 1 दशक 3 13. 1 दशक 3 13. पुढे येऊया. चला 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 म्हणजे एक दशक. आता सुटे किती मोजू? 1, 2, 3, 4. सुटे किती आहेत? 4. 1 दशक 4 14. बरोबर आहे? 1 दशक 4 14. पुढे येऊया आपण आता इथं ब्लॅक कलरकडं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजेच एक दशक. आता सुटे किती आहे मोजू? 1, 2, 3, 4, 5. 1 दशक 5 15. पुढं इकडे येऊया आपण ग्रीन कलरकडे आता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एक दशक. सुटे किती मोजू? 1, 2, 3, 4, 5, 6. 1 दशक 6 16. बरोबर आहे? 1 दशक 6 16. पुढं पर्पल कलरकडे येऊया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजेच एक दशक. आता सुटे किती मोजू आपण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 1 दशक 7 17. 1 दशक 7 17. पुढं रेड कलरकडे येऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 म्हणजेच एक दशक. आता सुटे किती मोजूया? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1 दशक 8 18. पुढं येलो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजेच एक दशक. सुटे किती मोजू आपण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 1 दशक 9 19. 1 दशक 9 19. आता चला ग्रीन कलर करूया परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10 म्हणजेच एक दशक. 10 म्हणजेच एक दशक. आता सुटे मोजू आपण किती आहे? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. बर, आणखी एकाची कमी आपल्याला इथं आहे की नाही? ठीक आहे. आणखी एक ऍड केला आपण इथं. किती झाले आता? 10. आता किती झाले? 10 झाले की नाही? मला सांगा, आपण या गोलमधले 10 त्याला किती म्हटलं? एक दशक. या गोलमधल्याला काय म्हटलं आपण? एक दशक. आता सुटे पण किती आहेत? 10च आहेत. मग हे पण किती झाले? 10. बरोबर आहे का? 10 अधिक 10 किती झाले? 20. बर, आतील पण एक दशक, बाहेरील पण एक दशक. एक दशक आणि एक दशक किती झाले? 2 दशक. एक दशक आणि आणखी एक दशक किती झाले? 2 दशक. म्हणजेच 2 दशक म्हणजे किती? 20. 2 दशक म्हणजे किती? 20. चला आता रिपीट करूया आपण. म्हणा, 1 दशक 1 11,
1 दशक 1 11,
1 दशक 2 12,
1 दशक 2 12,
1 दशक 3 13,
1 दशक 3 13,
1 दशक 4 14,
1 दशक 4 14,
1 दशक 5 15,
1 दशक 5 15,
1 दशक 6 16,
1 दशक 6 16,
1 दशक 7 17,
1 दशक 7 17,
1 दशक 8 18,
1 दशक 8 18,
1 दशक 9 19,
1 दशक 9 19,
2 दशक 20.
2 दशक 20.
ओके, तर अशा प्रकारे आपण अगदी छान प्रकारे 11 ते 20 या अंकाची ओळख करून घेतलेली आहे. समजलं सर्वांना? ओके, आता आपण कंटिन्यू म्हणूया, एक सलग म्हणूया. चला तुम्ही पण माझ्यासोबत म्हणायचं. म्हणा, 1 दशक 1 11,
1 दशक 1 11,
1 दशक 2 12,
1 दशक 2 12,
1 दशक 3 13,
1 दशक 3 13,
1 दशक चार 14.
1 दशक 4 14.
1 दशक 5 15.
1 दशक 5 15.
1 दशक 6 16.
1 दशक 6 16.
1 दशक 7 17.
1 दशक 7 17.
1 दशक 8 18.
1 दशक 8 18.
1 दशक 9 19.
1 दशक 9 19.
2 दशक 20.
2 दशक 20.
ओके, समजलं सर्वांना? ठीक आहे, चला.